शिवस्तुती. कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणींद्र माथा मुकुटी झळाळी. कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझविन शंभो मज कोण तारी. रवींद्र दवानल पूर्ण भाळी, स्वतेज नेत्री तिमिरोदजाळी. ब्रह्मांडाधीशा मदनांतकारी, तुझविन शंभो मज कोण तारी. जटाविभूती उटी चंदनाची, कपालमाला प्रीत गौतमीची. पंचानना विश्वनिवांतकारी, तुझविन शंभो मज कोण तारी. वैराग्ययोगी शिवशूलपाणी, सदा समाधी निजबोधवाणी. उमानिवासा त्रिपुरांतकारी, तुझविन शंभो मज कोण तारी. उदार मेरुपती शैलजेचा, श्री विश्वनाथ म्हणती सुरांचा. दयानिधी तो गजचर्मधारी, तुझविन शंभो मज कोण तारी. ब्रह्मादिवंदी अमरादिनाथ, भुजंगमाला धरी सोमकांत. गंगाशिरी दोष महाविदारी, तुझविन शंभो मज कोण तारी. कर्पूरगौरी गिरिजा विराजे, हळाहळे कंठ निळाच साजे. दारिद्र्य दुःख स्मरणे निवारी, तुझविन शंभो मज कोण तारी. स्मशान क्रीडा करिता सुखावे, तो देव चूडामणी कोण आहे. उदास मूर्ती जटा भस्मधारी, तुझविन शंभो मज कोण तारी. भूतादिनाथ अरिअंतकाचा, तो स्वामी माझा दोष शांभवाचा. राजा महेश बहुबाहुधारी, तुझविन शंभो मज कोण तारी. नंदी हराचा हर नंदिकेश, श्री विश्वनाथ म्हणती सुरेश. सदाशिव व्यापक तापहारी, तुझविन शंभो मज कोण तारी. भयानक भीम त्रिकाळतज्ञ, लीला विनोदे करी काम भग्न. तो रुद्र विश्वंभर दक्ष मारी, तुझविन शंभो मज कोण तारी. इच्छा हराची जग हे विशाळ, पाळी रचितो हरी ब्रह्मगोळ. उमापती भैरव विघ्नहारी, तुझविन शंभो मज कोण तारी. भागीरथी तीरी सदा पवित्र, जेथे असे तारक ब्रह्ममंत्र. विश्वेश विश्वंभर त्रिनेत्रधारी, तुझविन शंभो मज कोण तारी. प्रयागवेणी सकळा हराच्या, पदारविंदी वाहती हरीच्या. मंदाकिनी मंगल मोक्षकारी, तुझविन शंभो मज कोण तारी. कीर्तिहराची स्तुती बोलवेना, कैवल्यदाता मनुजा कळेना. एकाग्रनाथ विष अंगीकारी, तुझविन शंभो मज कोण तारी. सर्वांतरी व्यापक जो नियंता, तो प्राणलिंगा जवळी महंता. उमाते गिरिरूपधारी, तुझविन शंभो मज कोण तारी. सदा तपस्वी असे कामधेनू, सदा सतेज शतकोटी भानू. गौरीपते जो सदा भस्मधारी तुझविन शंभो मज कोण तारी. कर्पूर गौर श्रमल्या विसावा चिंता हरी जो भजका सदैवा. अंती स्वहित सूचना विचारी तुझविन शंभो मज कोण तारी. विरामकाळी विकळे शरीर उदास चित्ती न धरीच धीर. चिंतामणी चिंतनी चित्तहारी तुझविन शंभो मज कोण तारी. सुखावसानी सकळ सुखाचे दुःखावसानी टळती जगाचे. देहवसानी धरणी धरारी तुझविन शंभो मज कोण तारी. अनुहत शब्द गगनी न माये तिचे निनादे भव शून्य होय. कथा निजांगे करुणा कुमारी तुझविन शंभो मज कोण तारी. शांती स्वलीला वदनी विलासे ब्रह्मांड गोळी असुनी दिसे. भिल्ली भवानी शिवब्रह्मचारी तुझविन शंभो मज कोण तारी. पीतांबरे मंडित नाभी शोभा जडित वरी किंकणीची. श्रीवेददत्त दुरितांतकारी तुझविन शंभो मज कोण तारी. जीवा शिवांची जडली समाधी विटला प्रपंची लुटली उपाधी. शुद्ध स्वरे गर्जती वेदचारी तुझविन शंभो मज कोण तारी. निधान कुंभ भरला अभंग पहा निजांगे शिव ज्योतिर्लिंग. गंभीर धीर सुरचक्रधारी तुझविन शंभो मज कोण तारी. मंदार बिल्वे बकुळे सुवासी माला पवित्र वहा शंकरासी. काशीपुरी भैरव विश्वतारी तुझविन शंभो मज कोण तारी. जाई जुई चंपक पुष्प जाती शोभे गळा माळती माळे हाती. प्रताप सूर्य शरचापधारी तुझविन शंभो मज कोण तारी. अलक्ष मुद्रा श्रवणी प्रकाशे संपूर्ण शोभा वदनी विकासे. नेई सुपंथे भवभैलती पैलतीरी तुझविन शंभो मज कोण तारी. नागेश नामा सकळा जिव्हाळा मना जपारे शिवमंत्रमाळा. पंचाक्षरी ध्यानगृह विहारा तुझविन शंभो मज कोण तारी. एकांती येरे गुरुराज स्वामी चैतन्यरूपी शिवसुखनामी. शिल्लो दयाळा बोसाळ भारी तुझविन शंभो मज कोण तारी. शास्त्राभ्यास नको श्रुती पढू नको तीर्थासी जाऊ. योगाभ्यास नको वर्ते मुख नको तीव्र तपे ती नको. काळाचे भय न मानसी धरू नको दुष्टांशी शंकू नको. ज्याचे स्मरणे पतित तरती तो शंभू सोडू नको.
आजचा व्हिडिओ आवडला असल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.